व ब्रह्मलीन गुरुवर्य ग्रामगीतादास रामकृष्ण आपटे महाराज यांच्या स्मरणार्थ स्मृतिशेष खंजेरी भजन स्पर्धा व वक्तृत्व कला स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलं. आणि त्या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय गुरुवर्य अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचे सर्वाधिकारी आदरणीय हरिभक्तपरायण प्रकाश महाराज वाघ, तसेच केंद्रीय प्रचार प्रमुख अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ श्री गोपालदादा कडू, या जिल्ह्याचे जिल्हा सेवाधिकारी आदरणीय श्री प्रभाकरराव गायकवाड, आदरणीय सुशीलदादा बुर्डे, मूर्ती लहान पण कीर्ती महान, जे क्रांतिज्योत यात्रा प्रमुख गुरुकुंज आश्रमचे नागपूर भंडारा जिल्हा सेवाधिकारी, तसेच श्री ईश्वरभाऊ वरकट, अध्यक्ष श्री गुरुदेव सेवा मंडळ साऊद, आणि या गावच्या सरपंच आदरणीय सबुताई खंडार आणि तसेच आमच्या गुरुकुल आश्रममध्ये आलेले आदरणीय, ज्या यापूर्वीच त्यांनी वक्तृत्व स्पर्धेबद्दल आणि खंजेरी भजन स्पर्धेबरोबर सुंदरशा पहिल्याच क्रमांकावर मार्गदर्शन केलं, ते आमचे अरविंद दादा राठोड. आणि या कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी केलं, नियोजन केलं आणि आम्हाला निमंत्रित केलं आणि मला अध्यक्षपदावर बसविलं, ते आमचे आदरणीय तारेश बोडके दादा. आणि या त्यांच्या सर्व मंडळी, त्यांना जो ज्यांनी आयोजन, नियोजन, प्रयोजन याकरता ज्यांनी ज्यांनी मदत केली ती सर्व मंडळी, आदरणीय मंच आणि आपण बाहेरगावून आलेले सर्व तालुका सेवाधिकारी, तालुका प्रचार प्रमुख, गुरुदेव सेवा मंडळाचे ग्राम सेवाधिकारी आणि सर्व पदाधिकारी मंडळी, माता पिता बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी भजन स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी जी स्पर्धा आयोजन केलं, त्यात महाराज भजन प्रभाव या ग्रंथामध्ये म्हणतात, भजनाची चालता परंपरा, जना मिळे सत्प्रवृत्तीचा झरा, लोकशिक्षणाचा यापरी दुसरा उपाय नाही सात्विक. ही भजन महाराजांनी नुसते भजन गायले नाही, त्याची अनुभूती सुद्धा आपल्याला दिलेली आहे. आपल्याला वाटेल आपण सर्व साक्षी आहात. आताच महाराजांनी सांगितलं, झाड जळू दे शस्त्र बनेंगे, भक्त बनेंगी सेना, पत्थर सारे बाम बनेंगे, नाव लगेगी किनारे. हे जे भजन महाराजांनी 1942ला आपल्या आर्वीला, आष्टीला जे गायलं आणि त्यामधून असा जनसमुदाय गुरुदेव भक्त निर्माण केले. आणि आज आपल्या पूर्वजांनी जे पूर्वज आज तुमचा जो सत्कार करण्यात आला, खरोखर मी असं म्हणेल की योग्य मंडळीचा सत्कार या ठिकाणी झालेला आहे. तुम्हा सर्वांचं अभिनंदन करतो. मी नेहमी म्हणतो, आदमी कद से बड़ा होता है ना पद से बड़ा होता है, जो गुरुदेव सेवा मंडल का कार्य करता है वो सबसे बड़ा होता है, सबसे बड़ा होता है. तर महाराज पुढे म्हणतात, कलियुगी भजन कीर्तन भक्ती या माझे बोलिले विशेष शक्ती, ती नव्हे एकांकी संत उक्ती, केवळ मुक्ती मिळाया. भजनाने महाराजांनी सांगितलं ही भक्ती आहे, परंतु यामुळे मुक्ती तुम्हाला मिळणार नाही. त्याकरता तुम्हाला काय करावं लागेल? सेवा करावं लागेल. म्हणून महाराज ग्रामगीतेमध्ये सांगतात, सेवेने अंगी सामर्थ्य येते, जे बोलाल ते होते, हस्ते परहस्ते होते काम त्याचे. जो सेवाची मानतो धन, काही अपेक्षा नाही ठेवून, तो शेवटी झाला भगवान, पूजू लागले लोक घरोघरी. महाराजांनी हे सर्व गायलं, सबसे ऊंचा है धन मेरा प्यारा भजन, इस पे सारा तन मन कुर्बान रहेगा. महाराज सांगितलं, महाराजांनी अर्पण केलं संपूर्ण भजनाला. आणि आपल्याला असे काही राष्ट्रसंतांच्या राष्ट्रपती भवनामध्ये, राष्ट्रपती भवनाचं उद्घाटन महाराजांनी भजन गाऊन केलं. त्यामध्ये त्यांनी हर देश में तू, हर भेष में तू, तेरे नाम अनेक तू एक है, असे विशेष भजन, त्या भजनाचं उद्घाटन, राष्ट्रपती भवनाचं उद्घाटन भजनाने महाराजांनी केलेलं आहे. तसेच महाराज जपानलाही गेले. जपानला गेल्यानंतर विश्व हिंदू परिषदेमध्ये महाराजांनी हर देश में तू, हर भेष में तू हे भजन गाऊन दाखवलं. चीनच्या बॉर्डरवरही त्यांनी भजन गाऊन आणि त्या भजनाने नुसतं दाखवलं नाही, तर त्यांची क्रांती करून दाखवली. आणि त्याची आपल्याला जे विशेष जे आहे त्याचं फलश्रुती महाराजांनी स्वतः अनुभवली आणि आपल्या पुढे ठेवलेली आहे. आणि ही भजनाची जी चालता परंपरा जनामुळे सत्पुरुषा जरा यामधून बरेचसे लोक निर्माण झाले, बरीचशी ही कला आहे. तसेच वक्तृत्व स्पर्धेला आलेले लोक आहेत. या कोवळ्या कळ्या माझी लपले रवींद्र शिवाजी, एकसा पुसेल समाजी शेकडो महापुरुष. आणि खरोखर वक्तृत्व स्पर्धा ही माणसाला महान बनवणे आहे. एक वक्ता दशसहस्र लोकांना भारी होतो, एवढी त्याची वक्त्यामध्ये ही पूर्ण त्याची हे असते, कला असते वक्तृत्व कलेमध्ये. तर मी असे म्हणेल का ही दोन्ही कलेला आपण आम्हाला अध्यक्ष म्हणून बोलावलं, छोट्याशा पदावर असताना तुम्ही मला एवढा मोठा मान दिला, त्याकरता सर्वांचा धन्यवाद देतो, सर्वांचे अभिनंदन करतो. आणि वेळ खूप झालेला आहे, खांदी भार पोटी भूक, आता काही काही बोलण्याचे काही सुख नाही, तरी पण सर्वांना अभिनंदन करून, सर्वांना धन्यवाद देऊन माझ्या अल्पशा वक्तृत्वाला विराम देतो. जय गुरु.